मुंबईमधली ही दृश्य आपण पाहिली आहे. पुण्यामध्येही जाऊया. पुण्यामध्ये देखील बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे. तिथला माहोल कसा आहे पाहूयात. तर आपण पाहू शकतो भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू आहे आणि एक उत्साहाचं वातावरण आपल्याला तिथे पाहायला मिळतंय. इथे देखील मोठ्या संख्येने भक्तांनी इथे रीघ लावलेली आहे. बाप्पाचं दर्शन घेता यावं यासाठी भक्त एकवटलेले आहेत आणि इथे देखील चोख व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मानाच्या गणपती देखील निघालेले आहेत आणि एकंदरच भक्तिमय वातावरण सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळतंय. साश्रू नयनाने बाप्पाला निरोप दिला जातोय, जड अंतःकरणाने बाप्पाचा निरोप घेतला जातोय, मात्र तरी देखील एक आल्हाददायक उल्हास असं वातावरण आपल्याला इथे सर्वत्र पाहायला मिळतंय. पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. राज्यभरातच लाडक्या गणरायाला निरोप दिला जातोय आणि ठिकठिकाणी विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृत्रिम तलाव उभारण्यात आलेले आहे आणि आपण पाहू शकतोय गुलाल उधळून ढोल ताशांच्या गजरामध्ये नाचत गाजत बाप्पाला निरोप दिला जातोय. ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाला निरोप दिला जातोय. भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू आहे. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातो आहे. हे अलोट अशी गर्दी उसळलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र प्रशासन देखील सतर्क आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त करण्यात आलेले आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. सीसीटीव्ही कॅमेरे तैनात करण्यात आलेले आहेत. शिवाय आपण पाहिलं जवळपास संपूर्ण ठिकाणी सगळ्याच ठिकाणी तेवीस हजार पोलीस तैनात करण्यात आलेले.